Live 24 tas news, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, मी सायली मराठे, live 24 tas news, Kolhapur. सध्या आपण आहोत कलेक्टर ऑफिस या ठिकाणी कोल्हापूरमध्ये आणि आपल्यासोबत आहेत स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर प्रचारक आपल्यासोबत आहेत. आज राजू शेट्टींनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. या निमित्ताने हे सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. आपण पाहूयात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. का तुम्ही राजू शेट्टींना संसदेत पाठवण्याचं काय कारण आहे, कोणत्या मुद्द्यासाठी?
भारत देश हा कृषीप्रधान आहे आणि देशातले 70% लोक शेती आणि शेतीच्या आधारावर राहतात आणि राजू शेट्टी असा हा एकमेव व्यक्तिमत्व आहे जो शेतकऱ्यांच्यासाठी लढतोय. तर आम्ही राजू शेट्टीचा हात बळकट करण्यासाठी, म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राजू शेट्टींच्या इथं प्रचारात आलेलो आहे फॉर्म भरण्यासाठी. आणि राजू शेट्टी आम्हाला वाटतं की याला योग्य न्याय देतील. आताचं जर हे बघितलं वातावरण तर सगळं दूषित झालं आहे आणि राजू शेट्टीने जो निर्णय घेतलेला आहे की फक्त आपल्याला शेतकरी आणि कष्टकरी यांच्यासाठी लढायचं आहे, तर राजू शेट्टीने हा निर्णय योग्य घेतला आहे आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही राहणार.
काय काय सांगाल, तुमच्या काय प्रतिक्रिया?
राजू शेट्टी साहेब हे असे आहेत की कोणत्याही पक्षाबरोबर बांधील न राहता स्वतंत्र राहून त्यांनी निवडणूक लढवत आहेत, तर त्यांना आम्ही सगळेजण साथ देणार आहोत. आणि असा एक तरी नेता तुम्ही सांगा की फक्त शेतकऱ्यांसाठी किंवा सर्वसामान्यांसाठी कुठल्याही निस्वार्थीपणानं लढतो, असा एकही नेता आजपर्यंत इथं कुठं दिसत नाही, म्हणून आम्ही सगळे राजू शेट्टींच्या मागं आहोत.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी live 24 tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.